आयुष्यात गुरु म्हणजे काय? गुरु स्वामी समर्थच करून फक्त चालतं का, किंवा गुरु कोण आहे, गुरूंची सेवा कशी करायची, तुमच्या कमेंटद्वारे आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ कुठेही थांबवू नका, संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला गुरूंचं महत्त्व, गुरु म्हणजे नेमके कोण, गुरूंची सेवा कशी करायची, गुरुचं प्राधान्य आयुष्यात काय असतं, संपूर्ण निवारण होणार आहे. व्हिडिओ आपला खरंच डबल सांगते, कुठेही थांबवू नका. नमस्कार, नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगते, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी shree swami samarth अशी कमेंट करा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जातील. तर चला जास्त वेळ घेत नाही. मेमदेव गुरु आयुष्यात जन्माला येऊन गुरु नाही केला, सगळे व्यर्थ गेलं. गुरु साक्षात परब्रह्म. जेव्हा तुम्ही गुरुकडे जाता तेव्हा ती प्रेमळ शांत मूर्ती असते. तुम्ही कसेही असाल, कसेही वागत असाल, तुमची कर्मे कशीही असली तरीही ते आपल्या शिष्याला प्रेमाने आपल्या कुशीत घेतात. ते आपल्या शिष्याला शुद्ध करतात आणि मग आपल्या चरणाशी आणतात. त्यामुळे गुरु कधीही कोणालाही स्वतःहून आपल्यापासून दूर लोटत नाही, तर उलट ते आपल्या शिष्यात हिऱ्याप्रमाणे पैलू पाडतात, त्याला शुद्ध करून मग चरणाशी आणतात. त्यामुळे ती नेहमी पृथ्वीवर गुरुच्या रूपातच येत असतात. म्हणून गुरु करा, गुरुचे प्रबळ जाणा, गुरुचं महत्त्व आयुष्यात काय हे जाणून घ्या. जाणण्यासाठी तुम्हाला वेळ काळ मिळालेला आहे. तुमच्याकडे सर्वात मोठी सुवर्ण संधी आहे. तुम्ही कुठेही न सैरावैरा धावता आयुष्यात येऊन गुरु करा. गुरु करण्यासारखा गुरुही शोधा. गुरु शोधायला जर तुम्ही मनापासून, अ, तुमचा वेळ घालवाल तर गुरु तुमच्या जवळच भेटेल. फक्त तुम्ही प्रयत्न करा, कारण गुरु साक्षात परब्रह्म आहे हे प्रत्येकाला माहीत असायलाच पाहिजे. गुरुचं महत्त्व काय आहे, गुरु आपल्यासाठी काय असतो, किती महत्त्वाचा असतो, हे जर तुम्ही संकटसमयी अडकलात तेव्हाच कळेल. गुरु खूप महत्त्वाचा असतो. खूप सहज साध्या सोप्या मार्गावर मिळतात, परंतु योग्यतेचा कोणालाही गुरु करू शकतोय का? अजिबात नाही. गुरु योग्यतेचाच असावा, कारण आपल्याला त्यांचा बोट धरून पुढचं आयुष्य चालायचंय, परमार्थ करायचंय, पण संसार करून परमार्थ करायचंय. त्या परमार्थापर्यंत पोहोचण्यासाठी योग्यतेचा गुरु पाहिजे. त्या गुरुचं बोट धरून आपल्याला सगळ्या गोष्टी सिद्ध करायच्या. त्या सिद्ध कशा करायच्या, कशा पद्धतीनं करायच्या किंवा काही करायचं, तुमच्या मनात चलबिचल आहे ना, ते सगळ्या गोष्टी आज सांगणार आहे. तर पहा, आपण गुरूंची सेवा कशा पद्धतीने करायची, की आपलं घर असून आपण गुरूंच्या घरी जाऊन राहायचंय का? नाही, कधीतरी पण जाऊ शकतोय ना, जाऊ शकतोय. आपण जसं कुठल्या गावाला जातो, एखाद्या फंक्शनला जातो, एखाद्या आपल्यासाठी वेळ काढतो, तसं गुरूंच्यासाठी सुद्धा वेळ काढून, मोजका वेळ काढून गुरूंच्या सेवेसाठी हजर राहायला पाहिजे. गुरूंची पाद्यपूजा, आद्यपूजा जसं आपण ग्रंथाची करतो तशीच गुरूंची करायची. गुरूंना काही काही लागतं, तुमचा थोडा वेळ, थोडी सेवा, तुमच्या मनात काही असेल ते प्रश्न, हे सगळं गुरु सोडवतात. ते सगळं करा आणि मग तुमची फलश्रुती बघा.
तुम्ही कमेंट केलेले आहेत, ताई गुरुचरित्र पारायण मी बरेच केले पण माझा प्रश्न नाही सुटला. कसं असतं, हाताची बोटं जशी सारखी नसतात तशी जरी पाच बहिणी भावंड एका आईच्या पोटी जन्माला आले तरी पाचही भाव बहिणी भावंडाचे नशीब एकसारखं नसतं. एकाचं चांगलं असतं तर एकाचं वाईट असतं, एकाचं सर्वोत्तम असतं, एकाचं मीडियम असतं तर एकाचं समतोल प्रमाणात असतं. एकाच आईचं एकाच बाचं रक्त असतं, परंतु सगळ्यांचे नशीब वेगवेगळे असतात. तसंच असतं, एखाद्याने एकदा जरी गुरुचरित्र केलं तर त्याची पुण्याई जर पहिलीच असली वाडवडिलांची तर तो खूप मोठा होतो. परंतु आपण सात पारायण करूनही खालच्याच पायरीवर असला तर निश्चितच ओळखायचं आपल्या मागच्या जन्माची पुण्याई, आपलं कर्म आपल्याला कुठंतरी कमी पडते. म्हणून आपण गुरु करून गुरुचं बोट धरून त्यासाठी गुरु सहज साध्या सोप्या मार्गावर मिळतात. परंतु योग्यतेचा कोणालाही गुरु करू शकतोय का? अजिबात नाही. गुरु योग्यतेचाच असावा, कारण आपल्याला त्यांचं बोट धरून पुढचं आयुष्य चालायचंय, परमार्थ करायचंय, पण संसार करून परमार्थ करायचंय. त्या परमार्थापर्यंत पोहोचण्यासाठी योग्यतेचा गुरु पाहिजे. त्या गुरुचं बोट धरून आपल्याला सगळ्या गोष्टी सिद्ध करायच्या. त्या सिद्ध कशा करायच्या, कशा पद्धतीनं करायच्या किंवा काही करायचं, तुमच्या मनात चलबिचल आहे ना, ते सगळ्या गोष्टी आज सांगणार आहे. तर पहा, आपण गुरूंची सेवा कशा पद्धतीने करायची, की आपलं घर असून आपण गुरूंच्या घरी जाऊन राहायचंय का? नाही, कधीतरी पण जाऊ शकतोय ना, जाऊ शकतोय. आपण जसं कुठल्या गावाला जातो, एखाद्या फंक्शनला जातो, एखाद्या आपल्यासाठी वेळ काढतो, तसं गुरूंच्यासाठी सुद्धा वेळ काढून, मोजका वेळ काढून गुरूंच्या सेवेसाठी हजर राहायला पाहिजे. गुरूंची पाद्यपूजा, आद्यपूजा जसं आपण ग्रंथाची करतो तशीच गुरूंची करायची. गुरूंना काही काही लागतं, तुमचा थोडा वेळ, थोडी सेवा, तुमच्या मनात काही असेल ते प्रश्न, हे सगळं गुरु सोडवतात. ते सगळं करा आणि मग तुमची फलश्रुती बघा. तुम्ही कमेंट केलेले आहेत, ताई गुरुचरित्र पारायण मी बरेच केले पण माझा प्रश्न नाही सुटला. कसं असतं, हाताची बोटं जशी सारखी नसतात तशी जरी पाच बहिणी भावंड एका आईच्या पोटी जन्माला आले तरी पाचही भाव बहिणी भावंडाचे नशीब एकसारखं नसतं. एकाचं चांगलं असतं तर एकाचं वाईट असतं, एकाचं सर्वोत्तम असतं, एकाचं मीडियम असतं तर एकाचं समतोल प्रमाणात असतं. एकाच आईचं एकाच बाचं रक्त असतं, परंतु सगळ्यांचे नशीब वेगवेगळे असतात. तसंच असतं, एखाद्याने एकदा जरी गुरुचरित्र केलं तर त्याची पुण्याई जर पहिलीच असली वाडवडिलांची तर तो खूप मोठा होतो. परंतु आपण सात पारायण करूनही खालच्याच पायरीवर असला तर निश्चितच ओळखायचं आपल्या मागच्या जन्माची पुण्याई, आपलं कर्म आपल्याला कुठंतरी कमी पडते. म्हणून आपण गुरु करून गुरुचं बोट धरून त्यांच्यासाठी गुरु सहज साध्या सोप्या मार्गावर मिळतात. परंतु योग्यतेचा कोणालाही गुरु करू शकतोय का? अजिबात नाही. गुरु योग्यतेचाच असावा, कारण आपल्याला त्यांचं बोट धरून पुढचं आयुष्य चालायचंय, परमार्थ करायचंय, पण संसार करून परमार्थ करायचंय. त्या परमार्थापर्यंत पोहोचण्यासाठी योग्यतेचा गुरु पाहिजे. त्या गुरुचं बोट धरून आपल्याला सगळ्या गोष्टी सिद्ध करायच्या.
त्या सिद्ध कशा करायच्या, कशा पद्धतीनं करायच्या किंवा काही करायचं, तुमच्या मनात चलबिचल आहे ना, ते सगळ्या गोष्टी आज सांगणार आहे. तर पहा, आपण गुरूंची सेवा कशा पद्धतीने करायची, की आपलं घर असून आपण गुरूंच्या घरी जाऊन राहायचंय का नाही? कधीतरी पण जाऊ शकतोय ना, जाऊ शकतोय. आपण जसं कुठल्या गावाला जातो, एखाद्या फंक्शनला जातो, एखाद्या आपल्यासाठी वेळ काढतो, तसं गुरूंच्यासाठी सुद्धा वेळ काढून, मोजका वेळ काढून गुरूंच्या सेवेसाठी हजर राहिलं पाहिजे. गुरूंची पाद्यपूजा, आद्यपूजा जसं आपण ग्रंथाची करतो तशीच गुरूंची करायची. गुरूंना काही काही लागतं, तुमचा थोडा वेळ, थोडी सेवा, तुमच्या मनात काही असेल ते प्रश्न, हे सगळं गुरु सोडवतात. ते सगळं करा आणि मग तुमची फलश्रुती बघा. तुम्ही कमेंट केलेले आहेत, ताई गुरुचरित्र पारायण मी बरेच केले पण माझा प्रश्न नाही सुटला. कसं असतं, हाताची बोटं जशी सारखी नसतात तशी जरी पाच बहिणी भावंड एका आईच्या पोटी जन्माला आले तरी पाचही भाव बहिणी भावंडाचे नशीब एकसारखं नसतं. एकाचं चांगलं असतं तर एकाचं वाईट असतं, एकाचं सर्वोत्तम असतं, एकाचं मीडियम असतं तर एकाचं समतोल प्रमाणात असतं. एकाच आईचं एकाच बाचं रक्त असतं, परंतु सगळ्यांचे नशीब वेगवेगळे असतात. तसंच असतं, एखाद्याने एकदा जरी गुरुचरित्र केलं तर त्याची पुण्याई जर पहिलीच असली वाडवडिलांची तर तो खूप मोठा होतो. परंतु आपण सात पारायण करूनही खालच्याच पायरीवर असला तर निश्चितच ओळखायचं आपल्या मागच्या जन्माची पुण्याई, आपलं कर्म आपल्याला कुठंतरी कमी पडते. म्हणून आपण गुरु करून गुरुचं बोट धरून त्यांच्यासाठी गुरु सहज साध्या सोप्या मार्गावर मिळतात. परंतु योग्यतेचा कोणालाही गुरु करू शकतोय का? अजिबात नाही. गुरु योग्यतेचाच असावा, कारण आपल्याला त्यांचा बोट धरून पुढचं आयुष्य चालायचंय, परमार्थ करायचंय, पण संसार करून परमार्थ करायचंय. त्या परमार्थापर्यंत पोहोचण्यासाठी योग्यतेचा गुरु पाहिजे. त्या गुरुचं बोट धरून आपल्याला सगळ्या गोष्टी सिद्ध करायच्या. त्या सिद्ध कशा करायच्या, कशा पद्धतीनं करायच्या किंवा काही करायचं, तुमच्या मनात चलबिचल आहे ना, ते सगळ्या गोष्टी आज सांगणार आहे. तर पहा, आपण गुरूंची सेवा कशा पद्धतीने करायची, की आपलं घर असून आपण गुरूंच्या घरी जाऊन राहायचंय का नाही? कधीतरी पण जाऊ शकतोय ना, जाऊ शकतोय. आपण जसं कुठल्या गावाला जातो, एखाद्या फंक्शनला जातो, एखाद्या आपल्यासाठी वेळ काढतो, तसं गुरूंच्यासाठी सुद्धा वेळ काढून, मोजका वेळ काढून गुरूंच्या सेवेसाठी हजर राहिलं पाहिजे. गुरूंची पाद्यपूजा, आद्यपूजा जसं आपण ग्रंथाची करतो तशीच गुरूंची करायची. गुरूंना काही काही लागतं, तुमचा थोडा वेळ, थोडी सेवा, तुमच्या मनात काही असेल ते प्रश्न, हे सगळं गुरु सोडवतात. ते सगळं करा आणि मग तुमची फलश्रुती बघा. तुम्ही कमेंट केलेले आहेत, ताई गुरुचरित्र पारायण मी बरेच केले पण माझा प्रश्न नाही सुटला. कसं असतं, हाताची बोटं जशी सारखी नसतात तशी जरी पाच बहिणी भावंड एका आईच्या पोटी जन्माला आले तरी पाचही भाव बहिणी भावंडाचे नशीब एकसारखं नसतं. एकाचं चांगलं असतं तर एकाचं वाईट असतं, एकाचं सर्वोत्तम असतं, एकाचं मीडियम असतं तर एकाचं समतोल प्रमाणात असतं.
एकाच आईचं एकाच बाचं रक्त असतं, परंतु सगळ्यांचे नशीब वेगवेगळे असतात. तसंच असतं, एखाद्याने एकदा जरी गुरुचरित्र केलं तर त्याची पुण्याई जर पहिलीच असली वाडवडिलांची तर तो खूप मोठा होतो. परंतु आपण सात पारायण करूनही खालच्याच पायरीवर असला तर निश्चितच ओळखायचं आपल्या मागची जन्माची पुण्याई, आपलं कर्म आपल्याला कुठंतरी कमी पडते. म्हणून आपण गुरु करून गुरुचं बोट धरून म्हणजे आपल्याला तिथून पुढचं कार्य सोपं जातं आणि काही तुम्ही कराल ते कार्य ते फलश्रुती मिळणारच असतं. म्हणून गुरु करा, गुरुची सेवा करा, गुरूंची आज्ञा बाळगून काही गोष्टी असतात त्या आत्मसात घ्या. प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी कारण असतं. तसंच आध्यात्मिक मार्गात फक्त गुरुच केवळ महत्वदायक असतो आणि गुरुशिवाय सेवा कुठलीही सार्थ होत नाही. कितीही तुम्ही मग सेवा करा त्या व्यर्थच जाणार. जसं पाच भावंडातलं सर्वोत्कृष्ट ज्याचं नशीब लिहिलेलं असतो तो एकटाच फक्त तिथपर्यंत जाईल. हे चार असतात ते कायम मागच राहील. मग कितीही आध्यात्मिक मार्गात पडले तरी त्यांना कुठे ना कुठेतरी पदोपदी ठेच लागेल. जेव्हा खरंच खूप मोठी ठेच लागेल ते चिघळेल. जेव्हा तुम्ही मलम लावायसाठी मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाल तेव्हाच डॉक्टर सर बी तुम्हाला गुरु भेटेल. अशा स्वरूपातच एक असतं, एक उदाहरण असते, त्या त्याशिवाय समजत नाही. आयुष्यात गुरु करणं खूप महत्त्वाचं आहे, त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आध्यात्मिकमध्ये कितीही ग्रंथ वाचा, गुळून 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 तुम्ही तिथंच येणार, तुमचे प्रश्न तिथं तिथंच येतं. कारण मी बरेच ठिकाणी म्हणजे माझ्याच केंद्रात बरेच सेवेकरांचे प्रश्न फिरून फिरून तेच असतात, म्हणजे ते उलट सुलट असतील पण फिरून तेच असतात आणि माझं उत्तर एकच जातं. म्हणून ह्यासाठी मी सांगते की मानवी देहाचा गुरु करा, त्या गुरूंचे बोट पकडा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमची वाटचाल कशी चालायची, तुमचे प्रश्न का सुटत नाहीयेत, तुम्ही पारायण करताय ते यशस्वी का होत नाही, मनोभावे केलेली सेवा का सफल होत नाही, सगळ्या गोष्टी का मनासारख्या होत नाहीत. तर केवळ आणि केवळ गुरु गुरूंचं पाठीशी हात नाही, गुरूंचं प्रबळ नाही, गुरूंचे काही गोष्टी तुमच्या संसारिक मार्गातील नाहीत, गुरूंचा मोठा आशीर्वाद नाही, या गोष्टी सगळ्या कमतरता असल्यामुळे सगळं तुमचं पाण्यात वाहून जाते. म्हणून गुरु करा, गुरूंना प्राधान्य द्या आणि आयुष्य घडवा. श्री swami samarth. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. शास्त्र काढू शकते आध्यात्मिक मार्गातून केलेले काही गोष्टी असेल, पारायण असेल, वाचन असेल, सेवा असेल, मंत्रविधी असेल, होम हवन असेल, सगळ्या गोष्टी सफल होतात. लक्षात आलं तुमच्या? म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि त्या कानावरही नसतात. कुठेतरी चार गोष्टी कानावर केंद्रात जातो त्यावेळेस ऐकलं असेल तेवढ्या गोष्टीचाच तुम्ही हालचाल करता, त्याचा रिझल्ट येत नाही, शेवटी तुम्ही तो काना केंद्रातल्या कुठल्या कालबोटावर लावता. असं न करता तुम्ही कुठे तुमच्या हातून काही राहतंय, काही चूक होत्या हे लक्षात घ्या. महाराज आपल्याला ती ताकद देतात, पण तुम्ही तो कधी swami Samarth महाराजांना विचारले का केंद्रात जाऊन की swami Samarth महाराज तुम्ही माझे गुरु आहात, अदरवाईज तुम्ही तुमच्या पद्धतीनं म्हणजे माझ्या लाईफमध्ये अजून एक असा मानवी देहाचा गुरु आला पाहिजे, तिथून मला पुढं पुढची वाटचाल चालायची आहे, हे तुम्ही स्वतःहून कधी केंद्रात बोललाय का? काही जण बोलले असतील, मी म्हणत नाही सगळेजण नाही, काही जणांचे ज्ञान भरपूर आलेलं असतं, पण काही जण बोललेत का ज्यांनी मला कमेंटद्वारे प्रश्न विचारले, ताई गुरु हा बरोबर आहे का, किंवा स्वामी समर्थच गुरु आहेत का, gurumauli गुरुच आहेत का, किंवा वेगळं काय आहे म्हणजे गुरूंचं सेवा आम्हाला कळालं पाहिजे, आमच्या गावातून काय राहतंय का. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की तुमच्या तुमचं कुठं काही राहतंय ते लक्षात येते, पण उमगलत नाही, म्हणजे ते कळत नाहीये, अशा प्रकारे होते. तर पहा, गुरु स्वामी समर्थ महाराजांनाच आज्ञा करायची, महाराजच आपल्याला दाखवणार आहेत गुरु कोण तुमच्या आयुष्यात येणार आहेत. परंतु तुम्ही एक पाऊल टाकलं तर महाराज सात पावलं तुमच्याकडे टाकणार आणि मग तुम्हाला तिथून पुढं गुरु कोण भेटणार, कसे भेटणार हे स्वामी समर्थ महाराज तिथपर्यंत पोहोचले तुम्हाला कळणार पण नाही तुमच्या हातून कसा गुरु झाले, गुरूंची सेवा कशी झाली, मग तुमचं आयुष्य बदलेल, सगळे पलटून जाईल, लक्षात घ्या. आणि यातून तुम्हाला आणि अजून काही प्रश्न असतील तर तुम्हाला कमेंटद्वारे मला विचारा, त्याच्या बाबतीत मी तुम्हाला परत एकदा व्हिडिओ बनवीन, परत तुमचे निवारण करीन. श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवतो.